नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण आत्तापर्यंत या व्हिडिओवरती जे जे कोणी आलेले आहात त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि एक नम्र विनंती करतो की आपण माझ्या या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढी एक नम्र विनंती करतो आणि आजच्या विषयाकडे वळतो. अर्थात आपण जो विषय आहे तो फोटोवरती बघितलेला आहे, त्यावरती आपण क्लिक केलेला आहे आणि क्लिक करूनच आपण या व्हिडिओवरती आलेले आहात. त्याचा विषय हाच आहे जो अनेकांनी मांडलेला आहे. मी थोडासा वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा वेगळा एक मुद्दा मी या ठिकाणी मांडणार आहे. त्याच्यासाठी मी एक विनंती करतो की कृपया या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पहा आणि आपलं मत आपलं मत नोंदवा अशी एक विनंती करतो. आजचा विषय अर्थात पक्षफुटीला उद्धव ठाकरे हे सुद्धा जबाबदार अशा पद्धतीचा हा विषय आहे. याचं विवेचन विश्लेषण अनेकांनी केलेलं आहे, पण एका वेगळ्या नजरेने, वेगळा दृष्टिकोन ठेवून आणि एक वेगळा मुद्दा घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. तर आपण बघितलेलं आहे की दोन अडीच वर्षापूर्वी श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष होता शिवसेना पक्ष, तो फुटला. त्यामधून एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर अनेक आमदार त्यांच्यासोबत गेले, हा पक्ष फुटला आणि जे पक्षप्रमुख आहेत पक्षप्रमुखांच्या सोबत फार थोडे आमदार, फार थोडी लोकं राहिली आणि त्यांचेच आमदार त्यांच्याच विरोधात गेले की ज्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी स्वतः म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः सभा घेतल्या, आर्थिक सुविधा दिल्या, आर्थिक व्यवस्था केली, पैसे दिले आणि फार मोठी धावपळ केली, धडपड केली. दोन हजार एकोणीसचं बोलतोय मी, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये. आणि या लोकांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी जीवाचा आटापिटा केला, अनेक सभा घेतल्या, धावपळ केली आणि त्या लोकांना निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर सरकारही स्थापन केलं, त्यातल्याच लोकांना मंत्रीही केलं आणि तरीही तुमचीच लोकं तुमच्या विरोधात जातात, तुमच्याकडून तुमचा पक्ष फोडतात. तुमचा पक्ष फोडून इथपर्यंतच थांबत नाहीत तर पक्षावरती दावा करतात, चिन्हावरती दावा करतात, पक्षही तुमचा लुबाडून लुटून घेऊन जातात, त्याचबरोबर तुमचं चिन्हही घेतात. मला असं वाटतं की जेव्हा तो तुमच्यावर असा कोणीतरी अन्याय करत असतो तेव्हा त्या अन्याय करणारा इतकाच जो अन्याय सहन करतो तोही तितकाच जबाबदार असतो. होय, हे खरं आहे आणि हे मराठी भाषेमधलं एक वाक्य आहे, सुविचार आहे म्हणा किंवा मन आहे म्हणा, की मी ते रिपीट करतोय की जेव्हा तुमच्यावर कोणीतरी अन्याय करतो तेव्हा अन्याय करणारा इतकाच जो अन्याय सहन करतो तोही तितकाच जबाबदार असतो. मग होय, उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही असंच घडलंय का? तर ते हो म्हणायला बऱ्याचशा जागा आहेत, बरेचसे पॉईंट आहेत, बरेचसे ठिकाण आहेत, असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
खरं म्हणजे जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आणि त्या पक्षावरती त्यांची असलेली पकड ही संपूर्ण महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण देशाने बघितलेली होती, बघितलेली आहे. आणि हा अनुभव आपल्या संपूर्ण जनतेने घेतलेला आहे. कशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे काम करत होते, त्यांचा जो वचक त्यांच्या पक्षावरती होता, त्यांची जी पकड त्या पक्षावरती होती आणि त्यांची जी हिंमत, ताकद त्या पक्षामध्ये होती आणि कुठल्याही आमदाराला, कुठल्याही खासदाराला इतक्या सहजपणे पक्ष फोडण्याची हिंमत, ताकद होत नसायची. अशा पद्धतीचं वातावरण नंतरच्या काळात दिसलं का, तर ते दिसलं नाही. आणि अगदी सहजपणे अनेक आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, पक्ष फुटला, नंतर पक्षही गेला, त्याचं नावही गेलं, चिन्हही गेलं आणि अक्षरशः दुसऱ्या चिन्हावरती दुसऱ्या पक्षाच्या नावाने तुम्हाला निवडणूक लढावी लागली. जनता तुमच्या सोबत होती हे सिद्ध झालेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होईल ते नंतर आपल्याला कळणार आहे. परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या काळात अशा पद्धतीची शिवसेना होती का, तर ती नव्हती. मग ती कशी होती, तर ती फार स्ट्रॉंग होती, फार मजबूत होती आणि श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची फार मोठी पकड त्या पक्षावरती होती, जी आपण बघितलेली आहे. आता बाळासाहेब ठाकरेंच्या काळातही अशा पद्धतीनं शिवसेना पक्ष फुटला होता का, तर हो, तेव्हाही फुटलेलाच होता. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर तीन तीन वेळा त्यावेळेसही पक्ष फुटला होता. परंतु तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जेव्हा बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये छगन भुजबळ यांनी जे जो पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला आणि जे त्या पक्षाच्या विरुद्ध बंड करून ते शिवसेना पक्षातून बाहेर पडले, तेव्हा त्यांच्यासोबत काही लोक गेली, परंतु अशा पद्धतीनं नव्हतं की संपूर्णच्या संपूर्ण आमदार त्यांच्यासोबत गेलेले आहेत किंवा त्यांनी पक्षावरती दावा ठोकलेला आहे, चिन्हावरती दावा ठोकलेला आहे, अशा पद्धतीचं वातावरण तेव्हा झालेलं नव्हतं किंवा कुणाचीही हिंमत किंवा कुणाचीही ताकद एवढ्या लांबपर्यंत गेलेली नव्हती. हे वास्तव आणि सत्य आहे, जे आपण बघितलेलं आहे, जे आपण अनुभवलेलं आहे. एवढी ताकद आणि एवढी हिंमत छगन भुजबळ आणि त्यांच्यासोबत गेलेल्या लोकांची नव्हती. जे गेले ते नाराज होऊन गेले, त्यांनी काही लोकांना फोडण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणाने केला, परंतु थेट पक्षावरती दावा ठोकण्याची हिंमत त्यांनी कधीही दाखवली नाही किंवा या देशामध्ये आजपर्यंत हे कधीही घडलेलं नव्हतं. त्याचबरोबर जेव्हा पुन्हा एकदा नारायण राणे यांनी बंड केलं, पक्षाच्या विरोधात त्यांनी जाऊन बंड केलं आणि त्यांनी सुद्धा शिवसेना हा पक्ष सोडला, तेव्हाही बाळासाहेब ठाकरे हयात होते. पक्ष फोडला, बरेचसे लोक ते सोबत घेऊन जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तेव्हा सुद्धा पक्षावरती दावा ठोकण्याचा दावा ठोकण्याची हिंमत त्यांचीही झालेली नव्हती, हे आपण बघितलेलं आहे. इवन मला तर असं वाटतं की नारायण राणेंकडून आत्ता जी उत्तरं दिली जात आहेत किंवा नारायण राणेंच्या मुलांकडून आत्ता जी उत्तरं दिलेली जात आहेत ती जेव्हा नारायण राणेंनी पक्ष सोडला तेव्हा त्या त्यांच्याकडून अशा पद्धतीची उत्तरं येत नसायची जेव्हा बाळासाहेब ठाकरे हयात होते.
उलट अर्थी बाळासाहेब ठाकरे हे टीका करत होते, ते कुठल्या पातळीवर करत होते ह्या बोलण्यापेक्षा ते एकतर्फी टीका करत होते आणि नारायण राणे किंवा त्यांच्या वतीची जी लोकं होती ती निमूटपणे ऐकून घेत होती आणि सहन करत होती. ही होती बाळासाहेब ठाकरे यांची ताकद, त्यांची हिंमत, त्यांचं धैर्य आणि त्यांची एकूणच पक्षावरती असलेली मजबूत पकड. परंतु नंतरच्या काळामध्ये अशा पद्धतीची पकड आपल्याला दिसलेली नाही, विशेष करून ती उद्धव ठाकरेंच्या काळात ती दिसलेली नाही. प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, अशा पद्धतीनंही बरेचसे जण उद्धव ठाकरे यांचं समर्थन करतात. अर्थात उद्धव ठाकरेंना किती कट्टर व्हायचंय, कशा पद्धतीचं वक्तव्य करायचंय किंवा किती कशा पद्धतीनं कोणती भूमिका घ्यायची हे पूर्णपणे त्यांचं स्वातंत्र्य आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत हा बदल निश्चितपणे आहे. जी पकड बाळासाहेब ठाकरेंची होती, जी ताकद बाळासाहेब ठाकरेंची होती, जी हिंमत बाळासाहेब ठाकरेंची होती, तशा पद्धतीची हिंमत, तशा पद्धतीची ताकद, तशा पद्धतीची पकड उद्धव ठाकरे दाखवू शकलेले नाहीत, हे आपण सगळ्या सगळ्यांनी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आता नारायण राणे यांनी जेव्हा पक्ष फोडला त्याच्यानंतर सुद्धा पक्षफुटीचा एखादा प्रयत्न झाला का, तर हो, तोही आपण बघितलेला होता दोन हजार सात मध्ये. त्यांचेच पुतणे, बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे राज ठाकरे यांनी सुद्धा पक्ष सोडला. <clears throat> त्यांच्यासोबत सुद्धा शिवसेनेचे काही लोक त्या ठिकाणी गेले आणि तेव्हा सुद्धा असं वाटलं होतं की आता कदाचित शिवसेनेमधले बरेचसे लोक आता राज ठाकरे यांच्याकडे जातील, परंतु तेव्हा सुद्धा राज ठाकरे यांनी शिवसेना या पक्षावरती दावा केलेला नव्हता, दावा करण्याची हिंमत त्यांनी सुद्धा दाखवलेली नव्हती. इव्हन बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल फार आदराने त्यांचे आतापर्यंत वक्तव्य आलेली आहेत, जे आपण बघतो बघत आलेलो आहोत. राज ठाकरेंनी सुद्धा या पक्षावरती दावा ठोकला नाही किंवा त्या चिन्हावरती दावा ठोकला नाही. त्यांनी एक वेगळा पक्ष स्थापन केला, वेगळं चिन्ह घेतलं आणि निवडणुकीला सामोरं गेले. ते किती यशस्वी झाले, किती अयशस्वी झाले हा पूर्णपणे वेगळा मुद्दा आहे, किंवा छगन भुजबळ किती यशस्वी झाले हा पूर्णपणे वेगळा मुद्दा आहे. नारायण राणे किती यशस्वी झाले किंवा पडले, किंवा त्यांच्यासोबत गेलेली लोक किती यशस्वी झाले किंवा पडली, हा भाग पूर्णपणे वेगळा आहे. परंतु यातल्या कुणीही म्हणजे बाळासाहेब सॉरी छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, यांनी पक्षावरती दावा ठोकण्याची हिंमत कधीही केलेली नव्हती, कारण समोर बाळासाहेब ठाकरे होते आणि हीच त्यांची ताकद होती, हीच त्यांची इमेज होती. या बाबतीत मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे कमी पडले आणि उद्धव ठाकरे कमी पडले, जेवढी हिंमत त्यांनी दाखवायला हवी होती तेवढी निश्चितपणे दिसली नाही, जेवढी पकड त्यांनी पक्षावरती दाखवायला हवी होती तेवढी दिसली नाही, किंवा जी धमक दाखवायला हवी होती तीही दिसली नाही. आणि अगदी सहजपणे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचीच लोकं त्यांचा पक्ष सोडून जाताना आपण बघितली, त्यांच्याच पक्षावरती दावा ठोकताना बघितली, त्यांच्या चिन्हावरती दावा ठोकताना बघितली, त्यांचा पक्षही गेला, त्यांचं चिन्हही गेलं, लोकं त्यांच्यासोबत होती हे सिद्ध झालं, ते आपण बघितलं आत्ताच्या लोकसभेमध्ये दिसलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये चित्र काय असेल हे आपल्याला सांगता येणार नाही.
परंतु बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत हा निश्चितपणे फरक होता. आणि मी सुरुवातीला सांगितलं की तुमच्यावरती जेव्हा अन्याय होतो त्या अन्यायाला तुम्हीही तितके जबाबदार असता, किंवा कारण अन्याय करणारा इतकाच अन्याय सहन करणारा सुद्धा जबाबदार असतो. तुम्ही जर तितकी स्ट्रॉंग भूमिका घेतली असती, आता खऱ्या खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी ज्या भूमिका घेतल्या त्या किती खऱ्या किंवा किती असत्य किंवा किती नीतीच्या किती अनितीच्या हा प्रश्न इथे असू शकत नाही. जे घडलं ते सगळ्यांनी आत्तापर्यंत स्वीकारलेलं आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंनी ज्या ज्या गोष्टी केल्या, ज्या ज्या आंदोलनं केली, जेव्हा माणूस मृत्यू पावतो त्यानंतरच्या काळात आपण खरं म्हणजे त्यांच्या चांगल्याच गोष्टी पुढे घेऊन येतो. थोडंफार एखादी चुकीची जर असेल तर आपण ते सोडून देतो, अशा पद्धतीने आपण घेतो. परंतु बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या पक्षावरती त्यांची असलेली पकड ही नंतरच्या काळामध्ये मात्र दिसलेली नाही. आता येणाऱ्या काळामध्ये ती किती स्ट्रॉंग दिसते ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. विधानसभेला काय होईल ते आपल्याला नंतर बघता येईल, परंतु हा फरक निश्चितपणे मी या ठिकाणी मांडलेला आहे. हा प्र फरक आणि हा मांडण्याचा प्रयत्न जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.